ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगवरून अ, एका तेरा वर्षीय मुलीनं अ, आत्महत्या केल्याची घटना या ठिकाणी घडलेली आहे. शिक्षकाच्या अ, त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं या ठिकाणी ते आरोप केल्याचं दिसतंय.
खूप गंभीर विषय आहे हो. एक गरीब कुटुंबाची म्हणजे भंगी समाजाचा त्या लेकराचा या ठिकाणी जीव गेलेला आहे.
मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्ची मिली नहीं, मैं फिर यहाँ पे लेके आया. तो यहाँ आने के बाद में बच्ची का डेड बोलती.
हा, जालन्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती आहे C T M K Gujarati शाळेमध्ये. या ठिकाणी आपण सध्या त्या प्रत्यक्ष त्या शाळेच्या स्पॉटवरती आहोत आणि अ, तिच्या आत्महत्येचं कारण अजून अस्पष्ट झालेलं असून अ, अस्पष्ट असून मात्र तिच्या कुटुंबियानं या ठिकाणी अ, आणि आता सध्या या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पोलीस अ, पोलीस देखील या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांची व्हॅन या ठिकाणी उभं आपल्याला उभ- उभी दिसतीये आणि आपण जर पाहिलं तर आपण मी अ, विनंती करेल कॅमेरामॅनला की आपण अ, आतमध्ये देखील या बिल्डिंगच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ह्या मुलीची आत्महत्या जी झालेली आहे त्याचा तपास सध्या पोलीस करत आहे. मात्र अ, कुटुंबियांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोप संदर्भात आपण आपल्यासोबत आता या ठिकाणी अ, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवा अध्यक्ष विजय लहाने. भाऊ, काय सांगसाल? या ठिकाणी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे, अ, काय काय सांगाल?
अतिशय अतिशय दुर्दैवी घटना आहे की ही घटना ह्या ठिकाणी जे आपले काय नाव सी टी एम की शाळा गुजराती स्कूल ही मोठी शाळा आहे या ठिकाणी, ही गव्हर्नमेंट शाळा आहे. याच्यावर खरं म्हणलं तर जिल्हाधिकारी शिव मॅडमचं सुद्धा लक्ष पाहिजे, जिल्हा परिषदचं याच्यावर लक्ष पाहिजे. आता बाजूला सुद्धा इथं जैन इंग्लिश शाळा आहे, त्या जैन इंग्लिश शाळेमध्ये सुद्धा सलापाचा पोपडा कोसळून एक तीन ते चार मुलं त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे जखमी झाले होते. तेव्हा सुद्धा आम्ही शिव मॅडमला आणि जिल्हाधिकारी मॅडमला या दोघांनाही सुद्धा प वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पत्र दिलं होतं आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की बाबा ह्या अशा प्रकार या शाळेमध्ये घडत आहे. इथला आता विषय असा आहे की सकाळी सात वाजता ही शाळा भरती आणि साडेसात वाजता ती मुल मुलगी ह्या ठिकाणी सुसाईड करते. सुसाईड झाली नाही असा आमचा संशय आहे. त्या मुलीला तिच्या आई वडिलासोबत होतो आम्ही दोन तास. त्या मुलीला त्या ठिकाणी टॉर्चर केलेलं आहे आणि टॉर्चर असे याच्यासाठी केलेलं आहे की फीजसाठी त्या मुलीला ह्या ठिकाणी टॉर्चर केलं असं आम्हाला मा माहिती मिळते. आता हे फीजचा प्रकार तर इथल्या काही शिक्षकांना सांगितलं आम्हाला, पण आम्हाला असं माहिती मिळते की इथं काहीतरी दुसराच प्रकार काहीतरी घडला आहे मुलीसोबत. याची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणावर करावा. आम्ही सी एस पी साहेबाला आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डेलिगेशन द्यायला चाललेलोच आहे, पण त्यासाठी त्याच्या पहिला आम्ही शाळेमध्ये येऊन इथं चौकशी करत आहे. त्या शाळेचा मेन गेट त्या तिकडे बघू शकता आपण. आता त्या ठिकाणी जो मेन गेट आहे शाळेचा, तो मेन गेट या ठिकाणी बंद केलेला आहे. हा सकाळच्या म्हणजे आठ साडेआठ वाजता ही माहिती मिळाली तर हा तर माहिती मिळाल्यानंतर इथं ह्या मेन गेटवर आम्ही इथं आलो होतो. ते मेन गेट ह्या ठिकाणावर त्याला कुलूप ठोकलेली आता आपण पाहू शकता आणि हे मेन गेट बंद आहे. मग इथं पालक जेव्हा आले विचारायला, आता आमच्याही सुद्धा भावाची मुलगी या ठिकाणी होती, तर आम्ही पालक इथं येऊन घाबरून आले की बाबा काहीतरी घटना घडली इथून. तर इथं कुठलेही कोणी यातला शिक्षकांना आम्हाला इथं माहिती दिली नाही आहे लोकांना. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना त्या ठिकाणी गेट खोलण्यास त्याला विनंती केली, पण त्यांनी सांगितलं पाठीमागून एक गेट आहे तिथं आतमध्ये या. आम्ही बळजबरीने कसं काय नाही तर शाळेमध्ये पोहोचलेलो आहे. हा तिसरा मजला आहे. हा तिसऱ्या मजल्याहून तिथं जर वरती गेले तुम्ही तर छातीत त्या ठिकाणी वर वरती येंगणार येंगावं लागतं, म्हणजे वरती चढावं लागतं. टेबल असेल तेव्हाच ती लेकरू वर येंगला असेल. असा काही प्रकार संशयदायी घटना आहे की इथल्या शिक्षका लोकांना, जेवढे काही शिक्षक असतात त्या मुलीला शिकवायला, त्यांना ताबडतोब या ठिकाणी ताब्यात घ्यावा पोलिसांनी, त्याला अरेस्ट करावा आणि ती चौकशी करावा. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ह्या ह्या ठिकाणी ती मुलगी पडलेली आहे, हे तिचं ब्लड या ठिकाणी आहे आणि इतक्या उंचून ती मुलगी त्या ठिकाणी पडलेली आहे. आणि इथले शिक्षक लोक जर दोन दोन तास तर त्यांच्या घरच्याला कळवत नाही, बाकीचे पालक लोक त्या ठिकाणी घाबरून गेले होते. त्या बाजूच्या बी शाळेमध्ये असेच प्रकार घडला होता, त्याच्यामुळे लोकांना भीती वाटलेली आहे. आणि आता ह्या मुलीचा या ठिकाणी डायरेक्ट जीव गेलेला आहे आणि जीव गेल्यानंतर दोन तास तिच्या आईवडिलांना सुद्धा त्याच्या पालकाला माहीत होत नसेल, ते दुर्दैवी घटना आहे. त्यानंतर पोलीस प्रशासकाच्या लोकाला, वरिष्ठ अधिकाऱ्याला, एस पी साहेबाला आम्ही स्वतःहून कॉल केला, तेव्हा दोन तासानंतर पोलीस त्या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी पोहोचलेले आहे. आम्ही घाटी रुग्णालयात सुद्धा जाऊन त्या ठिकाणावर बाईट केली आणि तिथं सुद्धा आम्ही माहिती घेतली. आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही शाळेमध्ये सर्च अँड ऑपरेशन करण्यासाठी आलो होतो. हे मेन डोअर बंद आहे. शिक्षकाचा जो कोणी मुख्याध्यापक असेल इथं, जे यांची संचालक बॉडी, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा आणि या शाळेची मान्यता रद्द व्हावा अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
नक्कीच या ठिकाणी हा जो अपघात आहे तर त्या ठिकाणी कुटुंबियांनी देखील या शिक्षकांच्या काहीतरी त्रासामुळे या मुलीने आत्महत्या केली असं आरोप केलेला आहे. मात्र पोलीस तपासामध्ये ते निष्पन्न होणारच आहे. तर या ठिकाणी तुम्ही जिल्हाभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांसाठी झटत असता, तर या या प्रकरणात तुम्ही कशा प्रकारे पाठपुरावा करणार आहात?
हा नाही, बघा, हा अपघात नाही आहे, हा घातपात आहे. अपघात आहे नाही हो, हा घातपात आहे. याचा याला दाबण्याचा प्रयत्न करत आहे. तो कुटुंब गरीब आहे आणि त्यांच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी उभी राहणार आहे. मी सध्या बाळासाहेब आंबेडकराला सुद्धा त्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी बाळासाहेबाला बोलवणार आहे आम्ही आणि आम्ही त्यांच्या कानावर सुद्धा एक गोष्ट घालणार. खूप गंभीर विषय आहे हो. एक गरीब कुटुंबाची म्हणजे भंगी समाजाचा त्या लेकराचा या ठिकाणी जीव गेलेला आहे आणि आठवी शिकणारी मुलगी मुलगी तेरा वर्षाची मुलगी, तिचं जर घरी जर शिक्षकाचं म्हणणं आहे की घरीच काहीतरी वाद झाला, घरी जर वाद झाला असेल तर मुलीने घरीच काहीतरी केलं असतं, इथं येऊन तिने आत्महत्या करण्याचं कारण काय, हे संशय आणि विषय आहे. आणि आता काही लेकरं आहे, त्या लेकराशी सुद्धा मी विचारपूस केलेली आहे. लेकरं सुद्धा आम्हाला थोडं थोडं माहिती देत आहे की सर लोकांनी त्या ठिकाणी त्या मुलीला त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे आणि त्या मुलीचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. ती मुलगी त्या ठिकाणी ढकलून दिली, काही मनाने पडली की तिने सोसाईड केली, याचा हे तपासाचा भाग आहे. हे पोलीस प्रशासक आता तपास करीन. आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला सुद्धा पत्र देत आहे. जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते भेटणार आहे.
नक्कीच हे होते जिल्हा युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांनी सांगितलं की या ठिकाणी हा जो अपघात आहे तर अपघात आहे किंवा नाही याचा पोलीस तपास करतीलच, मात्र वरिष्ठांनी या ठिकाणी तत्परता दाखवून योग्य ती कारवाई करावी आणि त्या कुटुंबाला न्याय द्यावा.
क्या घटना घड़ी?
मुझे स्कूल में से फोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्चे मिले नहीं, दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेड बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं है, ctmk school में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ने, इसलिए कुछ कर रही होंगे.
बच्ची का नाम क्या है?
बिटलान.
कौन सी स्कूल है?
C T M K Gujarati विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिटलान.
एक अ, मुलगी आहे बिडलान, वय तेरा वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. सी टी एम के शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज अ, सुमारे सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, अ, सरकारी दवाखान्यातून आपल्याला एम एल सी प्राप्त झालेली आहे आणि त्याचा एडी गुन्हा एडी दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे. याच्यासाठी मी त- तीन टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
वरिष्ठांनी या ठिकाणी त- तत्परता दाखवून योग्य ती कारवाई करावी आणि त्या स- कुटुंबाला न्याय द्यावा, असे या ठिकाणी यांनी बोलताना सांगितले. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.